जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच नाशिक शहरामध्ये डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार मोठ्या प्रमाणावर पसरत असल्याचं आता समोर येत आहे. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या सी बी एस शालिमार परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वर्दळ बघायला मिळते. याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय व मध्यवर्ती बस स्थानक असल्यानं सर्वसामान्य नागरिक, प्रवासी, विद्यार्थी, प्रशासकीय कर्मचारी, वकील यांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चलती असते. मात्र हीच मानवी वस्ती आता आजारांच्या उत्पत्तीचं ठिकाण बनत असल्याचं समोर येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेंग्यू, मलेरिया सदृश डासांचा प्रादुर्भाव असल्यानं अनेकांना आजारांना सामोरं जावं लागत असल्याच्या तक्रारी या ठिकाणचे व्यावसायिक आणि नागरिकांकडून केल्या जात आहेत.
गेले पंधरा वर्षापासून हा खड्डा पडेल आहे. महापालिकेला वारंवार कंप्लेंट करून महापालिका काय लक्ष देत नाही. आता लवकर कधी यांनी याच्यावर लक्ष नाही दिला तर तेवढे व्यापारी कंपनी सी बी एसची सगळ्या रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू, असा इशारा मी सगळ्या व्यापाऱ्याच्या वतीने देतो.
नमस्कार, मी वंदना नितीन बोधक. या ठिकाणी मी माझा व्यवसाय आहे, छोटासा धंदा आहे आणि भरपूर बाहेरचे गो- लोक कस्टमर या ठिकाणी येतात, पण भरपूर घाण असल्यामुळे आणि मच्छर असल्यामुळे आमच्याकडे कस्टमर येत नाही. आणि आम्ही वारंवार महानगरपालिकेमध्ये तक्रार करतो की तुम्ही येऊन तिथं स्वच्छता करा व मच्छरासाठी काहीतरी करा, कारण हे धोकादायक आहे आणि तुम्ही तिथे चौकशी करा, पण ते लोक काही येत नाही, चौकशी करत नाही. पुष्कळ घाण या ठिकाणी आहे. आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहे, आम्हाला तू आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही देखील महानगरपालिकेमध्ये तुम्ही रिक्वेस्ट करा आणि सर्व स्वच्छता करा, कारण आमचा जीव धोक्यात आहे. भरपूर घाण झालेली आहे आणि मच्छर देखील या ठिकाणी आहे. आम्ही या ठिकाणी धंदे करू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला विनंती करतो. आम्ही सर्वजण या ठिकाणी आहे, आम्ही सर्व हातावरचे लोक आहोत आणि तुम्ही बघू शकताय पुष्कळ घाण आहे या ठिकाणी आणि शाळा देखील आहे, परंतु भरपूर अधिकारी त्या शाळेच्या ठिकाणी बघत नाहीये आणि भरपूर मोठा खड्डा आहे या ठिकाणी. तुम्ही सर्वजण अ, चौकशी करू शकताय, बघू शकताय आणि प्लीज आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही अ, स्वच्छता ह्या ठिकाणी अ, करा अशी आमची विनंती आहे.
नमस्कार, मी भूषण विजय गडाख. ते सी बी एस इथे मध्यवर्ती ठिकाणी आमचं बिझनेस आहे आणि ते सी बी एसवरच एक्झॅक्ट कोर्टासमोरच खूप मोठा खड्डा करून ठेवला गेले पंधरा वर्षापासून. ते दरवर्षी सांडपाणी साचतं, पावसाचं पाणी साचतं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डेंग्यूचे डास, मलेरियाचे डास असतात. त्याच्याने इथलं आरोग्य धोक्यात आहे. जेवढे काही इथे धंदे आहेत आणि त्या खड्ड्याला लागूनच मोठी शाळा दिसते, ते बिटको शाळा. ते बिटको शाळा आहे, तिथे लहान मुलं असतात दिवसभर, त्यांचे आरोग्य धोक्यात आहे. तर आमची विन नगरपालिकेकडे विनंती आहे की या जागेवर तुम्ही लक्ष देणे, इथे साफसफाई मोहीम राबवणे आणि आमचाही जीव धोक्यात आहे तर तुम्ही वाचवणे, इथे लक्ष द्या. सी बी एसवर जागा आहे, ही आमची विनंती आहे. फक्त पण कोणी काही करत नाही.
नुसतं येऊ येता बघता आणि काहीच करते नाही.
मच्छरांवरनं आमच्या सारखे तर सामान्य माणसं जाऊ द्या, पण बिटको हायस्कूल सारख्या हायस्कूलनी जुनी शाळा त्यांनी सुद्धा तीन अर्ज नगरपालिकेला दिलेले आहे, तरी त्या गोष्टीवर दखल घेतल्या जात नाही.
एवढी जुनी शाळा
नगरपालिका झोपलेली का जागी तेच समजत नाही.
वार वारंवार कंप्लेंट देऊन
एवढ्या कंप्लेंटी देऊन, पूर्ण या गल्लीनी कंप्लेंट देऊन, गाळेवाले, शाळेवाले, शाळेमध्ये लहान पोरं आहे, लहान पोरांबद्दल तरी विचार केला गेला पाहिजे.
लवकर
लवकरात लवकर कारवाई करावा नगरपालिकेने, अन्यथा नाही तर आम्हाला काहीतरी रस्त्यावर कारवाई करायला लागेल, उतरायला लागेल रस्त्यावर.
अन्यथा आम्हाला रस्त्यावर.
नमस्कार, मी अरविंद देवलेकर, इगतपुरी टॅक्सी चालक. इथून आम्ही सी बी एसवरून गावोगावी इगतपुरी, घोटी, सटाणा, कळवण अशा ठिकाणी इथून गाड्या जातात. सदर हा पाठीमागे जो असलेला खड्डा गेल्या पंधरा वर्षापासून इथे आहे व त्याच्यामध्ये ब- पावसाचं पाणी तर बरंच पाणी साचलेलं असतं व तिथं डेंग्यू सगळ्या प्रकारचे डास तिथं तयार होतात. इथून प्रवाशांची स- जाय असल्यामुळे त्याचा प्रसार बाहेरगावी सुद्धा होऊ शकतो. म्हणून त्याच्या बाबतीत प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून त्याची दखल घ्यावी व इथं स्वच्छता करावी. आणि इथं येणाऱ्या प्रवाशांना किंवा माणसांना लघवीसाठी सोय नसल्यामुळे बहुतेक जण त्या गाडीच्या मागेच लघवी करून पूर्ण घाण करतात. तर ती पण व्यवस्था व्यवस्थित करावी अशी आमची नम्र विनंती. नाही तर आम्हाला काहीतरी त्याच्यासाठी पर्याय काढावा लागेल.
मी इगतपुरी तालुका तालुका जिल्हा मुकणे. तर आम्ही वारंवार पार संघटनेतर्फे नाशिक कोर्टात कामं राहते येत राहतो. इकडं वारंवार गाड्यांपाशी उभं राहिलं एक एक तास उभं राहायला लागतं आणि खूप मच्छर चावतात.
लोकांच्या समस्या घेऊन आम्ही येतो, पण आ- आम्ही इड- इडले डास घेऊन इगतपुरी तालुक्याला जातो, अशी बरोबर गडबड होती. आणि याच्यामुळं बऱ्याच टाईम बऱ्याच टाईम भरपूर लोक आजारी झाले, अशी बऱ्या बऱ्याच जणांची तक्रार आहे असं.
महापालिकेने लक्ष द्यावा. हं, याच्यावर लक्ष द्या, नाही तर अन्यथा आम्हाला काहीतरी करावं लागेल.
क- कारवाई करण्यात येईल व इगतपुरी तालुका पार संघटना.
दरम्यान पावसाळ्यापूर्वीच शहरातील वरदईच्या ठिकाणी कीटकनाशक फवारणी, खड्डे बुजवणं यांसारख्या उपाययोजना करणं गरजेचं असताना मात्र महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं निदर्शनास येत आहे. महापालिकेचे आरोग्य विभाग अधिकारी आवेश पलोड यांनी देखील याकडे कानाडोळा केला असून संपूर्ण विभागच कुंभकर्णाच्या झोपेत आहे की काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. तर या झोपलेल्या प्रशासनाला जाग येणार का आणि ती कधी येणार हे बघणं यामुळे आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.